बद्दल सातत्याने आता जे काही लाडक्या बहिणींचा निर्णय घेतला तो तुम्हाला माहिती आहे. आजच मी पावणे चार हजार कोटीच्या चेकवर फाईलवर सही केली मे महिन्याचे माझ्या लाडक्या बहिणींचे पैसे देण्याच्या करता. मी सकाळीच आदितीला सांगितलं की पावणे चार हजार कोटी रुपयाची फाईल क्लिअर झालेली आहे. दोन तीन दिवसात त्यांच्या अकाउंटला माझ्या बहिणींच्या, लाडक्या बहिणींच्या ते पैसे त्या बाबतीमध्ये जातील. शेवटी आपल्याला जनतेचं काम करायचंय. आज अवकाळी पाऊस चालू आहे, कुठं कुठं फार नुकसान झालेलं आहे, त्याच्याबद्दलची पण साधक बाधक चर्चा आम्ही मंत्रिमंडळामध्ये केलेली आहे. तिथंही माझा शेतकरी हा अडचणीत राहता कामा नये, त्याला तिथनं कशी मदत करता येईल, त्याचे पंचनामे कसे करता येईल याही बद्दलचा प्रयत्न आमचा चालू आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की आज जे जे मान्यवर राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल सातत्याने आता जे काही लाडक्या बहिणींचा निर्णय घेतला तो तुम्हाला माहिती आहे. आजच मी पावणे चार हजार कोटीच्या चेकवर फाईलवर सही केली मे महिन्याचे माझ्या लाडक्या बहिणींचे पैसे देण्याच्या करता. मी सकाळी.
लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी पावणे चार हजार कोटीचा चेकवर राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सही केली आणि पैसे तुम्हाला कधी येतील मग? उद्या येणार आहेत, परवा येणार आहेत, लक्षात असू द्या. उद्या आणि परवा सुट्टीचा दिवस. सोमवारपासून सव्वीस तारखेपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तुमचा मे महिन्याचा अकरा हप्ता जमा होणार आहे. राज्याचे अर्थमंत्री स्वतः अजितदादा पवार यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे लाडकी बहिणीनो काळजी सोडून द्या, सोमवारपासून तुमच्या खात्यात पैसे येतील. दुसरे काही प्रश्न असतील तर कमेंट करा. अन्नपूर्णा योजनेला काही महिला आहेत तर ताईंनो तुमचे पैसे तीन महिन्यांनी चार महिन्यांनी ते जमा होत आहेत, नसतील आले तर ते सुद्धा जमा होतील. आता लाडक्या बहिणीनो तुमचे पैशाचं वाटप सुरू होणार आहे. महिला बालकल्याण मंत्र्याकडे चेक दिलेला आहे आणि पैसे पंधराशे रुपयेनुसार तुमच्या खात्यामध्ये ते येणार आहे. तत्पूर्वी आपला व्हॉट्सअपचा ग्रुप, टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलची बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आणि यातमध्ये काही महिला अपात्र ठरतील. कोणत्या महिला तर सोलापूरचं पाहिलं असतं तुम्ही एक लाख महिला अपात्र, कारण त्या संजय गांधी योजना असेल, त्यांच्या नावावर फोर व्हीलर आहे, त्यांचं उत्पन्न जास्त आहे, अशा काही अटी शर्त बसत नव्हत्या, अशा लाडक्या बहिणी आता वगळल्या जात आहे. परंतु ज्या महिलांचं पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे त्या महिलांना काळजी करायची गरज नाही, कारण तुमची पडताळणी प्रक्रिया होणार नाही आहे. त्यामुळे आत्तापर्यंत जसे तुम्हाला जेवढे हप्ते आले तसा हा हप्तासुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. फक्त तुमचा आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का चेक करा. काही महिलांचा काही टेक्निकल इश्यू झाला होता, त्यांना दहावा हप्ता आला नाही तर त्यांना दहावा आणि अकरावा सोबत येणार आहे. ठीक आहे, चला थांबतोय. सर्वांना हा व्हिडिओ शेअर करून द्या लाडक्या बहिणींनो.